आपली बायको हरवली अशी खबर त्यानं जानेवारीत दिली. पोलिसांनी तपास केला तेव्हा उघड झालं, त्यानंच 300 किलोमीटर अंतरावरल्या नाशिक जिल्ह्यातल्या एका घाटावरती तिला 150 फूट खोल दरीत फेकलेलं होतं. 29 जानेवारी 2025 इंदापूर तालुक्यातल्या कळाशी गावच्या नवऱ्यानं पोलीस ठाण्यात येऊन सांगितलं, माझी बायको हरवली साहेब. पोलिसांनी घटनेची नोंद केली. तपास करता करता बऱ्याच गोष्टी बाहेर आल्या. अत्यंत कौशल्यानं तपास करत पोलीस अखेर गावाला वळसा घालून नवऱ्यापर्यंतच पोहोचले. नवऱ्यानं जे केलं होतं त्यानं पोलीस देखील चक्रावले. अर्थात आरोप कितीही शातीर असला तरी कानून के हात भी लंबे होते हे दाखवणारा इंदापूरच्या पोलीस ठाण्यातला उघडकीस आणलेला हा गुन्ह्याचा प्रकार. बायकोवर चारित्र्याचा संशय घेत तिचा गळा आवळून तिच्या नवऱ्यानं तिची हत्या केली. त्यानंतर तिचा मृतदेह इंदापूरपासून अंदाजे 300 किलोमीटर अंतरावर असलेल्या नाशिक जिल्ह्यातल्या नांदगाव घाटात 150 फूट खोल दरीत फेकून दिला आणि हा नवरा निर्विकारपणे पोलिसांना आपली बायको हरवली असं सांगत होता. या कहाणीची सुरुवात होते सन 2013 पासून. चितळकरवाडीच्या प्रियंका शिवाजी चितळकर हिचा विवाह कळाशी गावच्या ज्योतिराम करे याच्याशी झाला. सुरुवातीला दोघांचा संसार चांगला चालला. त्याला दोन मुलं झाली. मग मात्र हळूहळू खटके उडू लागले. ज्योतिरामला आपल्या बायकोचे कोणाशी तरी संबंध असावेत असा संशय येऊ लागला आणि मग चारित्र्यावर संशय घेत दोघात वाद सुरू झाला. या वादाच्या आणि संसाराच्या कहाणीचा क्लायमॅक्स सुरू झाला तो 29 जानेवारी 2025 पासून. ज्योतिराम खरे हा इंदापूर पोलिसात अचानक आला आणि आपली बायको हरवली अशी त्याने नोंद केली. नेहमीप्रमाणे पोलिसांनी देखील नेहमीच्या शिरस्त्याप्रमाणे नोंद केली, पण त्यांना संशयास्पद गोष्टी दिसू लागल्या आणि ज्योतिरामच्या कौटुंबिक परिस्थितीची माहिती थोडीशी कानावर आली आणि पोलिसांचा संशय बळावला. पोलिसांनी मग त्याला चांगलंच चौकशीत घेतलं आणि मग मात्र ज्योतिरामनं त्याची कहाणी सांगितली. या कहाणीच्या माध्यमातून ज्योतिराम पोलिसांना नाशिकच्या नांदगाव परिसरातील डोंगर घाटापर्यंत घेऊन गेला. पोलिसांनी कंबर कसली आणि ज्योतिरामला घेऊन त्यांनी नाशिकचा नांदगाव घाट प्रत्यक्ष गाठला. तेव्हा तिथं तब्बल 150 फूट खोल दरीत फेकलेला आणि कुजलेला प्रियंका करेचा मृतदेहाचा सांगाडा पोलिसांनी बाहेर काढला. एकटाच ज्योतिराम नसेल असं वाटलं, त्यामुळं पोलिसांनी अधिक चौकशी केली आणि ज्योतिरामच्या मित्रालाही ताब्यात घेतलं. इंदापूरच्या पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेतलेलं आहे, परंतु ट्रॅक्टर चालक असलेला आणि त्या परिसराची रेकी केलेला ज्योतिराम हा एकदम कसलेला सराईत गुन्हेगार वाटावा अशा प्रकारचं त्याचं हे गावठी कृत्य पोलिसांनी बाहेर काढलं असलं तर पोलीस देखील काही काळ चक्रावले होते, हेही नक्की.
प्रियंका ज्योतिराम करे ह्या हरवलेल्या आहेत. 28 जानेवारी आणि 29 जानेवारीच्या दरम्यान घरातून निघून गेलेल्या आहेत अशा स्वरूपाची त्यांनी आमच्याकडे खबर दिली होती. ती खबर घेतल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला मिसिंग नंबर 9/2025 अन्वये नोंद केली आणि मिसिंग सदराखाली नोंद घेऊन सदर मिसिंगचा तपास करण्याचं संबंधित बीटचे इन्चार्ज PSI Lendve साहेब आणि त्यांचे सहकारी पोलीस हेड कॉन्स्टेबल काळे यांच्याकडे देण्यात आला होता. त्यानंतर लेंडवे साहेबांनी आम्ही त्या घटनास्थळी भेट दिली. त्या ठिकाणी पाहिल्यानंतर आजूबाजूचे साक्षीदार तपासले, त्यांचे नातेवाईक तपासले आणि मिसिंगचा तपास चालू होता, परंतु आमच्याकडे असं काही भक्कम पुरावा मिळून येत नव्हता. ॲक्च्युली मिसिंगच्या तपासामध्ये या महिलेचं खून झालेला असावा असा एकंदरीत तपासाच्या दरम्यान आम्हाला संशय आला. मग त्या दृष्टिकोनातून आम्ही तपास केला. त्याचा तपास करत असताना आम्हाला कोणीही छातीठोकपणे अशी पुरावा पुढे येत नव्हता. त्याच्यानंतर ज्योतिराम करेकडेच आमचा शंका वाढली की पतीनेच त्याचं मर्डर केलं असावं, परंतु जोपर्यंत ती बॉडी मिळत नाही तोपर्यंत आम्ही फायनल कन्क्लुजनला जाऊ शकत नव्हतो. मग ज्यावेळेस ज्योतिराम करे म्हणजे जे खबर देणार आहे, जो मैताचा पती आहे तोच, म्हणजे त्यांनी आमची दिशाभूल केली होती पुरावा नष्ट करण्याच्या दृष्टिकोनातून की त्यांनी मर्डर केला असताना सुद्धा आम्हाला चुकीचं सांगितलं होतं. खबरेमध्ये कधी निघून गेली ते पण चुकीचं सांगितलं होतं. त्याच्यानंतर तो सांगत दिशा पण आमची दिशाभूल करत होता. पण त्याला ज्यावेळेस आमची शंका जाणवली, गुप्त माहिती मिळाली, त्याच्यानंतर आमचे पथक पोलीस उपनिरीक्षक लेंडवे साहेब, पोलीस हेड कॉन्स्टेबल केमधरणे आणि पोलीस हेड कॉन्स्टेबल गोलांडे असे एक आम्ही सविस्तर सूचना केल्यानंतर यांनी आम्हाला सुरुवातीला बरंचसं उडवाउडवीचे उत्तर दिले, बरेचसे स्पॉट वेगळे सांगितले. पण आम्ही आमच्या कौशल्यपूर्वक आणि मिळालेल्या भौतिकजन्य पुराव्याच्या आधारे तपास केला असता सदरची बॉडी ही इथून जवळपास 250 ते 300 किलोमीटर अंतरावर नाशिक जिल्ह्यामध्ये नांदगाव या ठिकाणी असल्याबाबत आम्हाला काही माहिती मिळत गेली.